तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आपण आत्ताच नुकत्याच युपीएससीच्या या दोन हजार चोवीसची जी मेन्स परीक्षा, मुख्य परीक्षा जी पार पाडली पडली गेली, तर त्याच्यात आता विविध प्रकारचे जे पेपर्स आहेत आपण त्याचा यथावकाश हळूहळू टप्प्याटप्प्याने या ठिकाणी विश्लेषण करूयात. आणि आत्ता आपण सुरुवात करतोय ती म्हणजे एस एने. मग एस ए संदर्भात दोन टप्प्यात आपण याची चर्चा करूयात. पहिल्या टप्प्यामध्ये की एकूण हा जो पेपर आहे, हा जो क्वेश्चन पेपर आहे, हा क्वेश्चन पेपर कसा आहे, कशा पद्धतीने आपल्याला त्यातून काय घ्यायचं आहे, आपल्याला इथून पुढे त्याची वाटचाल करत असताना काय दिशा प्राप्त होत आहेत, ते फार महत्वाचं आहे. आणि दुसऱ्या बाजूला जर आपण पाहिलं तर <clears throat> प्रत्यक्ष जे काही टॉपिक आपल्याला विचारलेले आहेत आपण त्याच्याविषयी चर्चा करूया, ज्याच्या आधारावर आपल्याला सराव करणं सोपं जाईल. पण सगळ्यात महत्वाचा मुद्दा जो आहे तो म्हणजे याचं थोडक्यात आपण विश्लेषण करूयात की हा क्वेश्चन पेपर काय आहे, कसा आहे. हा तर तीन तासांचा आणि अडीचशे मार्कांचा हा पेपर आहे. सेक्शन ए आणि सेक्शन बी जर तुम्ही पाहिलं तर इथे बघा, forest precede civilization and desert follow them, हे कोटेशनच आहे, पण हे कोटेशन आपल्याला पर्यावरण या संदर्भात पाहता येतं. The empires of the future will be the empires of the mind, हे एपिस्टिमॉलॉजी, ज्ञानमीमांसा या संदर्भात पाहता येतं. ज्ञान मीमांसा, epistemology. There is a no path to happiness, happiness is the path, हे आपल्याला स्पिरिच्युअलिटी संदर्भात पाहता येतं. अध्यात्म, स्पिरिच्युअलिटी, हम्म अध्यात्म. The doubter is a true man of science, हे आपल्याला एनलाइटनमेंट, प्रबोधन, त्याचबरोबरीने जो बुद्धिप्रामाण्यवाद आहे बरं का, हा सॉक्रेटिसचा ज्ञानवाद आहे, त्या ज्ञानवादाकडे हा घेऊन जाणारा टॉपिक आहे, ज्ञानवादाकडे. त्यानंतर social media is a triggering, <clears throat> section B मध्ये बघूया. Social media is a triggering fear of missing out among the youth, precipitating depression and loneliness. मी जरा हे वरती घेतो बघा.
या ठिकाणी तुम्हाला तंत्रज्ञान आणि तंत्रज्ञानाचा जो समाजावरती जो परिणाम आहे, त्यातही आपल्या युवकांवरती काय जो परिणाम होतोय आणि त्याच्यामध्ये सुद्धा ही जी <clears throat> FOMO, fear of missing आउटची जी स्थिती आहे, ठीक आहे, याच्याविषयी तो हा निबंध जो आहे तो चर्चा करतोय. या निबंधामध्ये तुम्हाला समाज प्लस मानस प्लस तत्वज्ञान अशा तिन्हीचा सुवर्ण मध्य साधलेला पाहायला मिळतो. हम्म तिन्हीचाही सुवर्ण मध्य आहे. Nearly all men can stand adversity, but to test the character, give him power. हा तुम्हाला एकूणच ऐतिहासिक परिप्रेक्ष्यामध्ये खूप चांगला लिहिता येऊ शकतो. हा, पण जिथे जिथे इतिहास असतो तिथे तिथे भविष्यकाळ पण असतोच मित्रांनो, हे पण लक्षात घ्या. मग इतिहास आहे आणि भविष्यकाळ आहे, आणि मग जिथे भविष्यकाळाबद्दल आपण बोलायला लागतो तिथे तत्वज्ञान येतच. All ideas having all ideas having large consequences are always simple. मित्रांनो, जर आपण थोडंसं याला एका बकेटमध्ये ठेवायचं म्हटलं आयडियाज, तर हा जे तत्वज्ञानामध्ये आणि इतिहासामध्ये आणि समाजशास्त्रामध्ये जे हेगेल आहेत आदर्शवाद, त्या आदर्शवादाच्या आधारावरती आपल्याला याचं चिंतन पाहायला मिळतं. ग्रीकांच्या तत्वज्ञानामध्ये सुद्धा हे पाहायला मिळतं, भारताच्या तत्वज्ञानामध्ये सुद्धा, अध्यात्मामध्ये सुद्धा पाहायला मिळतं. त्यामुळे आदर्शवाद आणि having large consequences are always simple. पण मी तुम्हाला फक्त त्याचा मेन बकेट सांगतोय. आपल्याला नेहमीच निबंधामध्ये वेगवेगळे डायमेन्शन्स लिहायचे असतात आणि त्यामुळे डायमेन्शन्स लिहित असताना याचे जे डायमेन्शन्स आहेत ते म्हणजे तुमचे मग ऐतिहासिक येतील, राजकीय येतील, पेस्टल जो तुमचा पर्स्पेक्टिव्ह आहे तुम्ही तो वापरू शकता, तंत्रज्ञानाचा येऊ शकतो, अध्यात्माचा येऊ शकतो. ते सगळे कसे आहेत त्याचे उपघटक आहेत. आपण मेन थेसिस बद्दल त्या ठिकाणी बघतोय. तर main bucket category, the cost of being wrong is less than the cost of doing nothing. एकूणच कार्यप्रवणता, hmm cost of doing wrong is a less than the cost of doing nothing. कार्यप्रवणता आणि कार्यक्षमता तसेच निर्णय घेण्याची क्षमता हम्म याच्याबद्दल हा टॉपिक आपल्याला जास्तीत जास्त फोकस करतोय आणि म्हणून हा तुम्हाला व्यवस्थापन याच्याकडे घेऊन जातो. म्हणजे याचे जे मेन बकेट आहे ते आहे व्यवस्थापन. मग थोडंसं तुम्ही या जर हे बघितलं, म्हणजे एक मेन बकेट जर तुम्ही बघितलात ना, तर तुम्हाला काही काही मुद्दे समजून येतील बघा. पहिला आहे सेक्शन पर्यावरण, दुसरा आहे ज्ञानमीमांसा, तिसरा आहे अध्यात्म, चौथा आहे प्रबोधन, बुद्धिवाद, ज्ञानवाद, पुढे आहे समाज, तंत्रज्ञान, मानसशास्त्र, तत्वज्ञान यांचा सुंदर मिलाफ असलेला तो टॉपिक आहे. पुढे ऐतिहासिक आणि भविष्यकाळ या दोघांना जोडणारा तो घटक आहे. आदर्शवाद त्याच्यावरती भोवती फिरणारा टॉपिक आहे. आणि इथे तुम्हाला कार्यप्रवणता म्हणजे व्यवस्थापना संदर्भातला तो महत्वाचा मुद्दा पाहायला मिळतो. आता हे काय आहे बरं, हे मी फक्त तुम्हाला लार्जली याच्या बकेट सांगितल्या, याच्या तुम्हाला मी मेन कॅटेगरी सांगितलेल्या आहेत. याचा अर्थ असा नाहीये की आपल्याला तिथे तेवढ्यापुरतं मर्यादित राहायचं, पण ज्याच्या भोवती तो प्रश्न फिरतोय, जसं की आता पहिला प्रश्न घ्या फॉरेस्ट प्रिसीड सिव्हिलायझेशन्स, तर इथे मेन जो आहे तो पर्यावरणाच्या संदर्भातलाच तो मुद्दा आहे. पण जरी तो असला पर्यावरणासंदर्भात, तर तो पर्यावरणाचा जो काही भाग आहे ना तो आपला विसरून नाही चालणार. आपण तेच विसरलं आणि बाकी सगळ्या गाव गप्पा मारतोय तर ते बीटिंग अराउंड the Bush होतं, ठीक आहे. आणि म्हणून त्याला काही फारसे व्हॅल्यू नाहीये. तर तसंच जसं तुम्हाला पहिल्या टॉपिकमध्ये पर्यावरण हा मुद्दा सापडतो की नाही, तसं मग दुसऱ्यामध्ये काय आहे, काय आहे ते, तर तसं ते मग ज्ञानमीमांसेबद्दल बोललेलं आहे ते. हे काय आहे, हे ज्ञानमीमांसेबद्दलच आहे बरं का. तसंच की जिथे happiness, there is a no path to happiness, happiness is the path. पण हा हॅपीनेस कसला, कसल्या प्रकारचा आनंद, तो कसल्या प्रकारचा, जगातील सर्वात आनंदी राष्ट्र कोणतं आहे, त्याचा जो धागा आहे तो मेन धागा आपल्याला कळला पाहिजे की नाही. आणि म्हणून तो जो काही संक त्याचं जे मेन थेसिस आहे, थीम आहे, ती आपल्याला शोधणं गरजेचं आहे, जी तुम्ही अशा पद्धतीने पाहू शकता. पण पण त्याला फुलवताना मात्र आपल्याला पुढे बरंच काही काम करावं लागतं, वेगवेगळ्या क्षेत्रांकडे जावं लागतं. पण मला काय सांगायचंय, आपण जेव्हा प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण सुरुवातीला करतो तेव्हा ते कसं केलं पाहिजे, हा त्यामध्ये काय अपेक्षित आहे. तर जर आपण प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण केलं बघा, तर आपल्या सर्वांचं एक मत असतं की सर सर्व विषय हे तत्वज्ञानाशी संबंधित आहेत, तात्विक आहेत, मान्य आहे. पण जर तुम्ही जगाचा इतिहास तुम्ही थोडंसं पाठीमागे गेलात, सर्व ज्ञानाचा इतिहास जर पाठीमागे बघत गेलात तुम्ही, तर तत्वज्ञान ही सर्व शास्त्रांची काय आहे, जननी आहे हो. सर्व शास्त्रांची ही जननी आहे.
आणि म्हणून याच जननीमधून जर बघाल तर नैसर्गिक तत्वज्ञान उदयाला आलं. काय कसलं? नैसर्गिक तत्वज्ञान उदयाला आलं आणि याच्यामधूनच सामाजिक तत्वज्ञान देखील उदयाला आलं. मग नैसर्गिक तत्वज्ञान म्हणजे काय, तर तुमचे फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजी. फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी हे नैसर्गिक तत्वज्ञान आहे. आणि सामाजिक तत्वज्ञान म्हणजे काय, तुमचं इकॉनॉमी, हा ठीक आहे, त्यानंतर तुमचं पॉलिटी, त्यानंतर तुमचं सोशोलॉजी, ठीक आहे, त्यानंतर तुमचं हिस्ट्री एक्सेट्रा. बघा ना काय म्हणतो आपण, राजनीती, अर्थनीती, हा किंवा सोशिओलॉजी, लॉजी, लोगस. मग समाजनीती असेल, तुमचं ऐतिहासिक तत्वज्ञान, सामाजिक तत्वज्ञान, राजकीय तत्वज्ञान, आर्थिक तत्वज्ञान, हा त्याच्या पुढे प्रॅक्टिकल ऍप्लिकेशन असणारे काही उपशाखा निर्माण झाल्या त्या त्या विषयामध्ये. मला हे का सांगायचंय तुम्हाला, मला तुम्हाला पुन्हा तो भ्रम डोळ्यावरचा दूर करायचा आहे, तो म्हणजे की युपीएससी उगी तुम्हाला त्या ठिकाणी काहीतरी तत्वज्ञानी बनवायचा प्रयत्न करत नाहीये. युपीएससी तुम्हाला कुठेही अं, अध्यात्माकडे घेऊन चाललेली नाहीये. युपीएससी तुम्हाला कुठेही तत्वज्ञानाचाच अभ्यास करा रे म्हणून बघत नाहीये. मित्रांनो, ज्ञानाचं मूळ जे आहे ते इथे आहे. मग युपीएससी ला काय करायचंय, तिला तुम्हाला फक्त एका विशिष्ट विषयाबद्दल मर्यादित नाही ठेवायचंय कुठल्याही. ती तुम्हाला काय करते, घेऊन जाते मूळ त्या जननीकडे आणि तुम्हाला प्रयत्न करते की तुम्ही याच्यावरती, याच्या भोवती काम करा, जेणेकरून तुम्ही, तुम्ही जेव्हा एखादा प्रश्न पाहता तेव्हा तो प्रश्न पाहत असताना, त्याची सोडवणूक करत असताना ऑटोमॅटिकली नैसर्गिक तत्वज्ञान तुम्हाला मदत करेल. तुमच्यामधला फिजिसिस्ट, तुमच्यामधलं बायोलॉजिकल जे ट्रेनिंग आहे ते, किंवा तुमचं फिजिक्स केमिस्ट्री बायोलॉजीचं विज्ञानाचं जे तुमचं ते काही अध्यात्म सॉरी ट्रेनिंग आहे, अभ्यास आहे, तो सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी बघायला अप्लाय करायला हवा. आणि तुम्ही तो प्रश्न सोडवताना तुमचं सामाजिक तत्वज्ञान हे सुद्धा तुम्हाला ते सोडवायला हवं, सोडवायला आलं पाहिजे, उपयोगात आणलं पाहिजे. आणि म्हणून ती अपेक्षा त्यांची आहे आणि त्या अपेक्षेला आपण खरं उतरायचं आहे. त्यामुळे टॉपिक जेव्हा येतात ना तत्वज्ञानाच्या, सगळे टॉपिक हे तत्वज्ञानाशी किंवा तशा प्रकारच्या कोटेशन आणि ह्या संदर्भातले आहेत, हे मान्य आहे, अगदी मान्य आहे. पण पुन्हा एकदा जे विचारले जातात ना कोटेशन आपल्याला, ते पर्यावरणीय तत्वज्ञानाशी संबंधित असतात, सामाजिक तत्वज्ञानाशी संबंधित असतात, वैज्ञानिक तत्वज्ञानाशी संबंधित असतात, त्या तुमच्या ऐतिहासिक तत्वज्ञानाशी संबंधित असतात, आर्थिक तत्वज्ञानाशी संबंधित असतात. म्हणून मित्रांनो ते हवेत नाहीये, त्यांचा जो आधार आहे का नाही ते पुन्हा ते हेच विषय आहेत. राजकीय, ऐतिहासिक, सामाजिक किंवा तुमचं जे आर्थिक, हेच त्याचा आधार आहे. पण युपीएससीला ते सोपं जातं. का जातं सोपं? कारण त्यातून तुमच्यातला अंतरंग तिला पाहता येतं, तुमच्यातला अंतरंग तिला पाहता येतं आणि ते तिला पाहायचंय की तुम्ही मूळ कोण आहात. सरळ सरळ टॉपिक दिला, बागेतला पहिला दिवस, तर कोणीही काही त्याबद्दल लिहिणारच आहे ना. त्यात तुम्हाला असं काय आहे, तुमच्यातलं आतलं जे काही अंतरंग आहे ते तर तिला कसं पाहता येईल, तुमची विचारधारा काय आहे, तुम्ही ज्ञान तुमच्याकडे कसं आहे, तुम्ही कशा प्रकारे विचार करता, कशा प्रकारे तुम्ही एखाद्या मुद्द्याला उलगडता, एखाद्या बाबीकडे पाहण्याचा तुमचा दृष्टिकोन काय आहे, हे तिला पाहायचंय. आकलन तुम्हाला होतं का एखाद्या मुद्द्याचं, हे पाहायचंय. आणि सगळ्यात महत्वाचा हे बघा, आपला पहिला जो लेक्चर आहे आपलं काय आहे, युपीएससीच्या अपेक्षा काय आहेत तुमच्याकडून, निबंध लेखनाच्या मागे काय अपेक्षा आहेत त्यांच्या, त्याच्यामध्ये ज्या अनेक अपेक्षा आहेत त्या त्या दोन महत्वाच्या अपेक्षा मी या ठिकाणी पुन्हा उद्धरित करतो. पहिले आहे तुमचा चिकित्सक दृष्टिकोन आणि दुसरं आहे मित्रांनो ते म्हणजे सुसंवाद, कम्युनिकेशन, संप्रेषण. संप्रेषण तुम्हाला साधता येतंय का? आणि मग हे टॉपिक देऊन त्यांना तुम्हाला तपासायचे की तुम्हाला किती इफेक्टिव्हली पुढच्यापर्यंत तुमचा मुद्दा मांडता येतोय, हे त्यांना पाहायचंय. आणि हे पाहत हे हे ते पाहण्यासाठी हे टॉपिक तुम्हाला कसे आहेत, ओपन एंडेड आहेत, ओपन एंडेड आहेत. तर चांगलं पण आहे, आपल्याला हव्या त्या पद्धतीने आपण त्याचं काय करू शकतो, त्याला आकार देऊ शकतो. चॅलेंजिंग पण आहे, कारण परीक्षकाने ज्या अर्थाने ज्या अपेक्षेने तो विचारलेला आहे तो मूळ गाभा कुठेच आपल्याकडून सुटता कामा नये, तेही आपल्याला करायचं आहे. येते लक्षात? आणि म्हणून होतं काय की या पद्धतीने आपल्याला प्रश्नपत्रिकेकडे जावं लागतं. दुसरा मुद्दा म्हणजे म्हणून मित्रांनो तुमच्या ऑप्शनलचा तुम्हाला या एसे मध्ये फायदा होतो, फायदा होतो बरं का, होतो, या कोणी नाकारणार नाहीये. पण जर सर्वात जास्त फायदा कशाचा होत असेल तर तो म्हणजे एथिक्स ह्या पेपरचा. एथिक्सचा सर्वात जास्त फायदा होतो. This is very important.
Very important. आणि म्हणून एथिक्स आणि एसे हे एकमेकांशी कनेक्टेड आहे. ज्याचा एथिक्सचा खूप चांगला अभ्यास, दांडगा अभ्यास, खोल अभ्यास, त्याला निश्चितपणे या एसे मध्ये खूप चांगले गुण मिळणार हे निश्चित आहे. तर काही अडचणच नाहीये कुठल्याही प्रकारचे. आता राहिलं तर दुसऱ्या प्रकारचं विश्लेषण बघायचं म्हणलं तर या वर्षी सुद्धा प्रश्न काही न कळण्यासारखे काही नव्हते. हा, साधे सोपे, आकलन सहज होऊ शकतो अशा प्रकारचे हे टॉपिक आहेत. हा, आकलन होऊ शकणारे हे टॉपिक आहेत एक. ओके. त्यानंतर जे टॉपिक आहेत ते मुक्त आहेत, ओपन एंडेड आहेत, कुठेही त्याचं स्वरूप बंदिस्त नाहीये, ते सुद्धा सांगता येईल. त्यानंतर तिसरं, जे टॉपिक विचारलेले आहेत हे पुन्हा एकदा सद्यस्थितीमध्ये, हा, सद्यकालीन मानवी समाजासमोर जे अनेक आव्हान आहेत त्यामुळे सद्यकालीन आव्हानांच्या संदर्भात तुम्हाला ते प्रश्न विचारलेले आहेत, टॉपिक विचारलेले आहेत. ठीक आहे. हा, ते आज कुछ तुफानी करते हैं म्हणून आपलं चला माउंटन ड्यू पिऊन एखाद्या परीक्षकाने टॉपिक टाकलेले नाहीयेत. ठीक आहे. त्यामुळे सद्यकालीन आव्हानं हे तुम्हाला या ठिकाणी डील करायचे आहेत, त्याच्या संदर्भातलेच हे टॉपिक आहेत. ओके. आणि म्हणून चारही तिन्ही बाबींचा विचार केला तर हे आपल्याला पाहता येतं. दुसरा मुद्दा, पुन्हा स्रोतांकडे जर जायचं म्हणलं <clears throat> स्रोतांकडे, तर सगळ्यात महत्वाचा स्रोत आहे तो तुमचा एथिक्सचा, नीतिशास्त्राचा अभ्यास. नीतिशास्त्राचा अभ्यास हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा ठरतोय. मग दुसरं काय आहे, तुमचं वर्तमानपत्र, वर्तमानपत्र. त्यानंतर ठरतं ते म्हणजे ज्याला शक्य असेल त्याने केलेलं अवांतर वाचन, अवांतर वाचन हे आपण केलं पाहिजे. आणि त्याचबरोबर हा आपण स्रोताबद्दल बोलतोय, यात मी हे लिहित नाही. हा, त्यानंतर तुमचं दररोजचा दररोजचा स्वाध्याय <clears throat> जो आपण तुम्हाला सांगितलेला आहे दररोजचा, हा एखादा कोटेशन असेल, एखादा प्रसंग असेल जो आपण आपल्या संग्राह्य ठेवला पाहिजे, हम्म तर ते तुमचा दररोजचा स्वाध्याय. या पद्धतीने याच्या बाहेर काही आपल्याला एसे साठी फार करावं लागणार नाहीये, लागत नाहीये. ओके, हे सगळ्यात महत्वाचे. पहिले दोन स्रोत तर सगळ्यात जास्त महत्वाचे, याच्यापेक्षा काही दुसरं आपल्याला करायची गरजच खरं तर नाहीच आहे. आणि लेखन हा पहिला मुद्दा पाहता येतो. मग हे जे काही विश्लेषण आहे, हे विश्लेषण याच्यावर तुम्हाला काय वाटतं? काही आणखी एखादा नवीन ॲस्पेक्ट सापडतोय का नाही, किंवा एखादा मी ॲस्पेक्ट ते त्या ठिकाणी मिस करतोय का, असं वाटतंय तुम्हाला? हम्म करा बरं विचार करा, झाला विचार? हम्म मग हे इथपर्यंत. आता आपण यातला एक टॉपिक घेऊ आणि मग त्याची फोड करूया आणि मग आपण त्यानुसार पुढे जाऊयात.
The officer your personal mentor चॅनलच्या नवनवीन अपडेट्ससाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Thank you.